नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीची eKYCची चिंता मिटणार, आदिती तटकरेंची माहिती. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, लाडकी बहीण eKYCच्या पोर्टलवर eKYC करताना OTPबाबत तांत्रिक अडचणी महिलांना येत असल्याचं समोर आलं होतं. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून OTPबाबत येणाऱ्या अडचणीची बाब निदर्शनास आल्याचं सांगितलं. eKYCमधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात येतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. बघा तर मंडळी, आदिती तटकरे काय म्हणाल्या या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे eKYC करताना OTPबाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असं आदिती तटकरे म्हणतात. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांची संख्या आणखी घटणार, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना eKYC बंधनकारक करण्यात आली आहे. या eKYC प्रक्रियेत या योजनेतील लाभार्थ्यांच्या सोबतच पती किंवा वडिलांची eKYC करणं बंधनकारक करण्यात आलंय. महिला लाभार्थीसोबतच त्या महिलेचे पती किंवा वडिलांचेही वार्षिक उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेचं जर लग्न झालं असेल पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेच्या उत्पन्नासह वडील किंवा पतीचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरवलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं अशी मुख्य अट आहे. अनेक पात्र झालेल्या महिलांचे उत्पन्न कमी आहे, मात्र लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न याचीही चौकशी केली जाणार आहे. याआधी लाभार्थी महिलाचं उत्पन्न शोधण्यात आलं होतं, मात्र त्यात काही महिलांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती नव्हतं. त्यामुळे आता कुटुंबाचं उत्पन्न शोधण्यासाठी पती किंवा वडिलांची eKYC करावी लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.